आम्ही उलवेकर मित्रमंडळ ulwe यांच्या वतीने दिला जाणारा त्रिवार्षिक ulwe रत्न पुरस्कार शनिवारी शेकापचे खजिनदार तथा पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जे एम म्हात्रे, काँग्रेसचे raigad जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, गव्हाण ग्रामपंचायत सरपंच माईताई भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय जनार्दन भगत क्रीडांगणावर पार पडला. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर यांच्यासह सतरा रत्नांचा गौरव आम्ही उलवेकर मित्रमंडळाच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन राजे एरुणकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. तीन वर्षातून एकदा आयोजन करण्यात येत असलेल्या या ulwe रत्न पुरस्कार सोहळ्याचे हे दुसरे पर्व मोठ्या दिमाखदार पद्धतीने पार पडले. कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी प्रमुख मान्यवर म्हणून आम्ही उलवेकर मित्रमंडळाच्या वतीने समाजोपयोगी कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. यावेळी साहिल पाटील प्रस्तुत ज्योती प्रोडक्शन अँड इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने सुरेख अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये भक्तिगीते, गवळण, श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या साहसाचे दर्शन घडवणारा पोवाडा आणि लावणीचे बहारदार गायन तसेच नृत्य सादर करून उलवेकरांना maharashtra च्या संस्कृतीची मेजवानी देण्यात आली. त्यावेळी उलवेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी गर्दी केली होती.
मी आम्ही उलवेकर मित्रमंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो आणि तसेच मी महेश स्पोर्ट्स असोसिएशन आणि सर्वच ग्रुपला आणि खास करून आमचे मित्र आणि माझे सहकारी सचिनजी यांना मनापासून धन्यवाद देतो की दर तीन वर्षांनी आम्ही उलवेकर हे सगळे मंडळी ulwe रत्न हा पुरस्कार खरोखर की ज्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे किंवा समाजात किंवा या ulwe शहरामध्ये जे जे पुढे येतात काम करण्यासाठी, त्या संस्था असतील किंवा वैयक्तिकरित्या असेल, मग त्या महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचा सत्कार आणि त्यांना रत्न म्हणून, रत्न हे काय सोपं नसतं, पण तो खरोखर काम करणाऱ्यांना हे पुरस्कार दिलं जातं. मी मनापासून या संस्थेचं कौतुक करेन आणि खास करून सचिन आणि त्याचे सहकारी, त्याच्यात महिला भगिनी असतील, यांचं कौतुक करतो की बरोबर पारखून त्यांना पुरस्कार मला वाटतं यावेळेचे दिले गेलेले आहेत, तर त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि अशा संस्थांचं स- कौतुक करणं गरजेचं आहे, पण पुढे जाऊन यांना काम करण्याची चालना मिळते. आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडते, त्या पद्धतीचं पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम या आम्ही उलवेकर मित्रमंडळाने केलं आहे. मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच काम करत राहा. काही अडचण असेल, अडचण येऊ नये, परंतु आलीच तर मी सोबत आहे असं देखील मी जाहीरपणे त्यांना सांगेन.
पहिली गोष्ट तर प्रीतमदादा आणि जय म्हात्रे साहेब, आदरणीय जय म्हात्रे साहेब असतील, सचिन घरत साहेब असतील, प्रीतमदादा तर माझ्याबरोबर एक म्हणजे मोठ्या भावाचाच त्यांचा एक हात असतो. आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महेश स्पोर्ट्स क्लब यांचा हा जो उपक्रम आहे आम्ही दोन हजार बावीस सालीसुद्धा घेतला होता, जो कोरोनाचा काळ होता त्यावेळीसुद्धा आम्ही नॉमिनेशन्स काढले होते आणि ह्यावेळीसुद्धा आम्ही दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे तीन वर्षांनी आम्ही आम्ही एक संकल्प केला आम्ही ulwekar मित्रमंडळातर्फे की जे उलव्यातले आपले सामाजिक कार्यकर्ते असतील त्याच्यामध्ये आपण कॅटेगरीज ठेवल्यात, सामाजिक असेल, कला, क्रीडा, सांस्कृतिक, मीडिया, अशा ज्या ज्या काही कॅटेगरीजमध्ये वैद्यकीयसुद्धा, इव्हन डिफेन्समध्ये सुद्धा आपण असे नॉमिनेशन काढलेले आहेत. म्हणजे जे समाजासाठी आणि आपल्या उलवेसाठी जे सहकार्य चांगलं काम करतात सामाजिक याच्यामध्ये त्यांचा आम्ही एक उलवेरत्न देऊन आम्ही सहकार्य सत्कार समारंभ करत असतो.
मला करतो तर अभिनंदन केलं पाहिजे. दम आहे, बंदे में है दम. निश्चितपणे लढणारा माणूस आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर असं आयोजन कार्यक्रमाचं, प्रीतमचं त्याच्यामध्ये मदत असेल, आमचा सचिनचं मदत असेल, परंतु कार्यक्रम सातत्यानं करणारा, लढणारा, सिडकोशी काय अडचणी असतील तर त्याच्यामध्ये आता हा शाळेचा प्लॉट आहे, तो आमच्या सांगलीच्या अध्यक्षाचा आहे, पण लढा लागते, त्याला जागा मला अवेलेबल करून द्यावी लागते का बा हे कार्यक्रम झाले पाहिजेत. शेवटी कुठंतरी सिडकोनं मैदानात सोडा सोडलेले नाहीत आणि म्हणून आपल्याला हा मैदान पण जरी स्कूलसाठी असला तर त्याचा अर्धा उपयोग हा ओपन पब्लिकसाठी असतो आणि सगळ्या स्कूलच्या वॉल कंपाऊंड काढल्या पाहिजे. जाहीरपणे सांगतो का त्याच्यामध्ये सिडकोनं हे शाळेचे प्लॉट देताना जे मैदानचे प्लॉट आहेत ते जेव्हा स्कूल चालू असेल तेव्हा स्कूलसाठी आहे, बाकी वेळेला ते इतर लोकांसाठी असतात. याचा अंमलबजावणी आपल्याला पुढे करावी लागेल. मी थोडक्यातच बोलेन. यमुना शैक्षणिक सामाजिक संस्थेतर्फे जे आमचा सन्मान केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. काम करत जायचा, प्रोत्साहनाची थाप लोकांच्या पाठीवर दिली पाहिजे. म्हणजे चांगले समाजामध्ये काम करतात, संस्था असतील, व्यक्ती असतील, त्यांचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस आहे. ताटातली अर्धी भाकरी ही इतरांना दिली पाहिजे. दागिना आपल्याकडे किती आहेत ते काय उपयोगाचं ते जाताना काय जात नाही, बरोबर. आपण दुसऱ्याला त्याचा काय उपयोग केला आणि हे महत्वाचं जीवन जगतो आम्ही. जे रामशेठ, जे म्हात्रे, महेंद्र गदे तिघेही कर्मवीर अण्णांचे पायक आहेत, स्वर्गीय भगत साहेबांचे पायक आहेत. ज्या भगत साहेबांचे तुम्ही नाव दिलं जनार्दन आत्माराम भगत, ते जनतेसाठी लढले. डी बी पाटील जनतेसाठी लढले, त्यांच्या घरी लोकांनी बांधलं होतं आणि म्हणून अखंडपणे ते लढत राहिले आणि लढले म्हणून त्यांचं नाव आज अमर झालं आहे. आपण येऊ, आपल्यासाठी जर कमवलं, आपणच सगळं केलं तर ते महिलांतर सुद्धा त्यांच्या घरातल्यानी हार घातला तर ठीक आहे. म्हणून आपण पुढचा जन्म चांगला पाहिजे असेल तर उपाशी कोण असेल रस्त्यात त्याला अर्धी भाकरी द्या, दोन भाकरी. शेवटी आज पुढारी आम्ही सांगतो.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो ulwe. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.